सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. आत्ता मला चुलीवर चहा ठेवला आहे. माझं पाणी वगैरे पिऊन झाले गरम. मामा झोपले तिकडे, अजून उठले नाहीत म्हणून धूर केला, कारण मच्छर खूप चावतायत. सकाळी सकाळी मच्छर खूप चावतात आणि हे वाटच बघतायत आम्ही दोघी इथून कधी जातोय आणि हे कधी आतमध्ये येत आहेत. तर आम्हाला शेळ्यांचं झाडू मारायचं आहे. मग आधी काय केलं, इकडची झाडलोट झाली, भांडी घासली. आता म्हटलं चला शेळ्यांच्या ह्याच्यातलं झाडून घ्यावं. सकाळचं असं गावाकडचं छान वातावरण, काय ऊनही नाही आहे, पाऊसही नाही आहे आणि मध्येच काहीतरी वातावरण होऊन बसले बघा. तर आज स्वयंपाकामध्ये मी काय बनवणार आहे, तर भेंडीची भाजी बनवणार आहे. सगळा दारात रात्रीच्या पावसामुळे कसा हे झालेला आहे बघा, चिखल चिखल. रात्रभर बारीक पाऊस चालू होता, त्याच्यामुळे खूप पाणी पाणी झाले. इकडे आत्याने काय केलं आहे, पीठ मळून घेतलं आहे आणि भेंडी धुवून घेतली. भेंडी मोठी आहे पण हे आहे कोवळी आहे, त्याच्यामुळे काय हे होत नाही, शिजती पण लवकर. पीठ छान असं भिजवून झाकून ठेवले चपात्यासाठी, कारण काय होतं मग चपात्या छान होतात. थोडी भेंडीची भाजी बनवते आणि थोडीशी पातळ भाजी बटाट्याची नंतर बनवते, कारण थोडी पातळ पण भाजी आमच्याकडे लागते. आता पावसामुळे काही काम करता येणार नाही, मग त्याच्यामुळे आज काय त्या दोघी येणार नाहीत. तिकडे खरं आम्हाला तुरीमधलं सगळं गवत काढायचं होतं, पण ह्या पावसामुळे काय होणार, खूपच हे होणार, कारण रात्रभर पाऊस होता. छान भेंडी धुवून हे केली मी, पुसून चिरून घेतली. कढईमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण घातला, हळद, लाल तिखट आणि हे चिरलेली जी भेंडी होती ती घालून छान परतून ताट झाकून ठेवलं होतं. शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. अशी बनवली आज भेंडीची भाजी. आणि इकडे बनवला बटाट्याचा रस्सा, तो पण आपला छान असा साध्या पद्धतीचा. जिरे मोहरी घालायची तेलामध्ये, कढीपत्ता, कोथिंबीर हे घालायचं, लसूण घालायचं. कोथिंबीर मला बाजारात त्या दिवशी भेटलीच नाही. आणि काय झालं, टोमॅटो टाकले चिरलेले काल, कोथिंबीर जरा थोडीशी जास्त हे होती. अशी बनवली बटाट्याची भाजी. मग मामाला दिलं जेवण करायला. मामांचं आधी थोडंसं हे असतं, नाश्ता असतोच, मग जेवायला थोडंसं लवकर बसलेत. आत्या दळण करतायत ज्वारीचं, कारण ज्वारीचं पीठ संपलं आहे कामाच्या गोंधळामुळे. आम्ही काय केलं, बाकीची कामं झाली, जेवण केलं आणि गेलो शेवरी आणायला. दोघींनी दोन पेंडकी शेवरी आणली, कारण पाऊस नव्हता, म्हटलं शेवरी आधी हे करावी. आणि ह्या टाकीत मासे बघा तुम्हाला दिसत आहेत का, गणेशचे मासे आहेत ह्या टाकीमध्ये. हे तिकडे गाईला काय करतायत, फिरवतायत, फिरवून चारतायत. आणि हे बघा ह्याच्यात आहेत मासे. पाणी भरून घ्यायचं आहे, ते थोडंसं पाणी हिरवं असल्यामुळे तसं दिसतंय, ते काही खराब पाणी नाही आहे. वातावरण असं झालेलं आहे, मध्येच ऊन येते, मध्येच पाऊस येतोय. मला धुवायचे आहेत कपडे, कारण आधी म्हटलं जर कपडे धुवत बसले तर शेवरी आणायची राहील आणि मग शेळ्या उपाशी मरतील. म्हटलं कपडे काय आपले कधी पण होतील धुवून. मग आल्यानंतर मी कपडे धुतली, कपडे धुवून झालं, त्यांना एक वैरण केली. आणि नंतर हे बघा इथं घेवड्याच्या ह्याला किती छान फुलं लागलेत आणि केवढ्या शेंगा लागलेत, केवढा बहर त्याचा हे झालेला आहे. कोवळ्यात अजून शेंगा, किती छान दिसतात फुलं पण, पांढरी शुभ्र फुलं खूप छान दिसतात घेवड्याची. आणि शेळ्यांच्या ह्यातली मला ना सगळं ते आता हे मी लाकडं गोळा करून परत त्यांना दुसरी वैरण टाकते, कारण काय होतं आधीच सगळी घाण नाही ना हे केली की मग हे होतं, सगळा राडाराडा होतो. मग आधीची लाकडं गोळा करायची, मग त्यांना शेवरी टाकायची, पाणी भरून ठेवते. कोण पाणी पिते का बघते. गेल्या वर्षी आमच्याकडे खूप सारा घेवडा होता, जर तोडायचं म्हणलं ना एका वेळेस 100-150 किलो घेवडा निघायचा, पण भाव काही नव्हता. ह्या वर्षी खूप छान असा भाव आहे घेवड्याला. 4च्या नंतरचं वातावरण कसं झालं आहे बघा गावाकडचं.
किती सुंदर फुलं आहेत घेवड्याची, मोगऱ्यासारखी दिसत आहेत. मला खूप आवडतात ही फुलं, मस्त दिसतात एकदम. ह्याला शेंगा आता भरपूर लागतील. आणि चला दाखवते तुम्हाला छान असं वातावरण झालेलं गावाकडचं. धूर करायचं आता सगळीकडे धूर करावं लागणार आहे. आणि हे बघा दिवस असा मावळत चालला आहे. आज थोडंसं म्हणजे मगाशी ऊन पडलं होतं, असं झालेलं होतं वातावरण. आज रानात काहीच काम केलेलं नाही आहे. आम्ही थकून गेलो शेवरी आणूनच, दोघींनी दोन पेंडकी शेवरी आणली, ह्याच्यातच आम्हाला कंटाळा आला. मग आत्याने थोडंसं बाजूचं गवत काढलं घराच्या, कारण खूप मच्छर झालेत. खरं फवारायचं आहे सगळं, पण मामाने त्यांना कामाला लावलं, म्हणले ते सगळं गवत काढून घे. आणि रात्रीच्या जेवणात मी छान बनवणार आहे घेवड्याची भाजी. तिथे आत्याने जे गवत काढलं होतं का, तिथे वेल होता, तिथल्या शेंगा काढून घेतल्या. आणि इकडे मी पालक शिजत घातली, ती पण गणेशने थोडीशी तिकडे पालक टाकली आहे. ती पालक, थोडी आळूची पानं, थोडी हरभरा डाळ असं शिजत घातले. शिजलेली आहे भाजी. आता ह्याला गरगटून फोडणी घालायची, छान हिरवी मिरचीची बनवायची आहे हरभरा भाजी. इकडे भात झालेला आहे आपला तयार छान असा. आणि मी काय केलं, मगाशी उजेडातच सगळं माझं आवरून झालं, घेवड्याच्या शेंगा निवडून ठेवल्या होत्या. ही गावरान घेवड्याची शेंगा, ही मोठी नाही आहे, आकूड आहे अशी छोटीशी, खूप छान टेस्ट लागते ही गावरान शेंग. आणि इकडे मी आता काय करणार आहे, पालकच्या भाजीला फोडणी घालते. मामा आराम करतायत, गणेश काहीतरी अभ्यास करतोय, आत्यांचं काहीतरी वेगळंच चालू आहे, तिकडे ड्रेसिंग आवरतायत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.